shreeram. आज आपण बोलणार आहोत नामस्मरणाच्या खऱ्या गुढावर. जगात सगळीकडे गोंधळ, विषयसुख आणि मायेचा पसारा आहे, पण या सगळ्यात खरं शुद्ध कोण आहे? दारुड्यांच्या मेळाव्यात सर्वच दारूच्या धुंदीत असतात, पण जर त्यात एखादा दारू न पिलेला माणूस असेल तर बाकीचे दारुडे त्याला म्हणतात हा शुद्धीवर नाही. वास्तविक तो शुद्धीवर असतो आणि बाकीचेच गैरसावध. तसंच या विषयरूपी जगात सगळेच हरवलेले आहेत आणि जो नामात असतो त्यालाच आपण म्हणतो हा विचित्र आहे, हा व्यवहारात नाही. पण खरे पाहता जो नामात आहे तोच खरा शुद्धीवर आहे, कारण नामाशिवाय सत्य नाही. हा दृढ विश्वास ज्याच्या ठिकाणी आहे तोच खरा जागृत आहे. आपण मात्र भ्रमात आहोत. हा भ्रम नाहीसा करण्यासाठी तीन सोप्या पण प्रभावी उपाय आहेत. पहिला सद्विचार, दुसरा सत्संगती आणि तिसरा namsmaran. संतांनी यासाठी एक दिव्य यंत्र दिलं आहे, ram nam. हेच ते नाम आहे जे सत्संगत घेऊन येतं. नाम घेतलं की भगवंत आपोआप येतात. जसं वासरू गेलं की गाय मागून येते, तसंच नामाचं स्मरण हे भगवंताचं साक्षात्कार घडवतं. आजच्या काळात किती यंत्र निर्माण झाली आहेत, पण भगवंताच्या प्राप्तीसाठी संतांनी दिलेलं यंत्र हे अजोड आहे, ते म्हणजे ram nam. हे गंजत नाही, बंद पडत नाही आणि कोणालाही वापरता येतं. नाम, भक्त आणि भगवंत हे तिघे एकमेकांपासून वेगळे नाहीत. जिथे नाम आहे तिथे भक्त आहे आणि तिथेच भगवंत आहेत. नाम घेतलं की भगवंत समोर उभे राहतात. आपण कितीही पापी असलो तरी नामरूपी नदीत आपण वाहू लागतो की त्या रामसागरात आपोआप मिसळून जातो. भगवंताचं विस्मरण हे सर्वात मोठं पाप आणि त्याचं नामस्मरण हे सर्वात मोठं पुण्य. ram सर्वांचा नाथ आहे, तो आपल्याला सोडत नाही, आपणच त्याला विसरतो. चला मग आपण ठरवूया, रामनामाशिवाय न जगता येणं हीच खरी श्रद्धा हो. रामनामात असणं म्हणजे शुद्धीवर असणं. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.